उगीच बिचारा वाकवतो दुडावतो.
तर प्रथम चढाई करता दिसतोय तो मात्र संघ वांदिवडे दिसतोय एक या गुणाने, तो म्हणजे वांदिवडे हा संघ. जर्सी क्रमांक 20 हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो टिकवाय. इथंच बोनसचा पुढे असतील इथे निश्चितच इथे पाहायला मिळतो रेड टाकण्यासाठी आपल्याला. या ठिकाणी निश्चितच एमटी रेड पाहायला मिळते ती मात्र बंड्याच्याकडून. जर्सी क्रमांक 5चा हा रेडर राईट कॉर्नर टाकताना पाहायला मिळतोय आणि सुरेख पकड होती या ठिकाणी, मात्र रेडर या ठिकाणी बारोला दिसतोय आपल्याला. इथे निश्चित सुरेख पकड निश्चितच या ठिकाणी. बस बस. सिद्धेश जातो रेड टाकण्यासाठी, प्रथमच रेड त्याचे या ठिकाणी एमटी रेड पाहायला मिळते. बंड्या आणि या ठिकाणी निश्चित एक पॉइंट. सुरेख पकड इथे निश्चित एक पॉइंट. प्रणय. प्रणय शेवटचा खेळाडू वांदिवडे या संघाचा पाहायचा आहे आपल्या संघासाठी कशी कामगिरी करतोय, कशी घुसखोरी करतोय, किती गुण घेऊन येतोय, किती पॉईंट घेऊन येतोय आपल्या संघासाठी. निश्चितच राईट कॉर्नरने निश्चित प्रयत्न करतोय रेड टाकण्याचा इथे. एक पॉईंट. ओके, फक्त तानाजी
आउट आहे सर, आउट आहे. मी लॉबीत आधीच गेलोय, मी लॉबीत आधीच गेलोय.
ओके, या ठिकाणी वांदिवडे या संघाकडून रेड टाकण्यास जातोय रेडर. निश्चितच राईट कॉर्नरचा हा प्रयत्न करत दिसत होता आपल्याला. बंड्या सावकाश सावकाश आणि इथे सुरेख पकड हो गेला. सावकाश, चिडू नका. रोहित या आणि निश्चित एक पॉइंट मोंड या संघाला निश्चितच मिळतोय. इथे पाहायला मिळतोय, इथे पाहायला मिळतोय रेडर वांदिवडे संघाचा. आणि ते मात्र एक पॉइंट निश्चित. अक्षय निश्चित एक पॉइंट घेऊन जातोय. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 7चा हा रेडर आपल्याला पाहायला मिळते राईट कॉर्नरले. निश्चितच प्रयत्न मात्र निश्चित चांगला आहे रेडरचा. अक्षय या ठिकाणी एक पॉइंट मिळतोय मोंड या संघाला. आणि सुरेख पकड, सावकाश. आणि हो सुरेख या ठिकाणी मात्र रेडर इथे बाद होताना आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच एक क्रमांक 5 चा हा रेडर बघा पूर्ण धुरळ्यामध्ये पूर्ण आपल्याला मागला त्याचा धुरळा कसा आहे ते आपल्याला पाहायला मिळतोय. मैदान कसं आहे चांगलं आहे. बंड्या इथे रेड टाकला जातोय राईट कॉर्नरचा. निश्चित इथे प्रयत्न करताना दिसतोय आपल्याला. आणि सुरेख क्रमांक 5 सावकाश एक पॉईंट निश्चित मोंड या संघाला मिळतोय. आणि निश्चितच निश्चितच या ठिकाणी एक पॉईंट मात्र. सावकाश सावकाश सावकाश. मात्र 3 पॉइंट. पकडू नका. शबास सुरेख. बघा, छोटा कलाकार, बाल कलाकार, एक पॉइंट निश्चित. टिकू याला बोलतात इमानदारी माणूस. शेवटची 3 मिनिटं. वानेवडे 11 आणि मोंड 31, 31. आणि गेट आणि निश्चित एक पॉइंट मिळतो वानेवडे याला संघाला. शेवटची 2 मिनिटं. ए विलास, विलास मागे राव, विलास मागे राव, त्याका मागे करा रे मैदानाच्या बाजूला. Okay okay okay. पुन्हा सचिन. टाळ्या वाजवा सर्वांनी. मोरया मोरया मोरया. एक ओके ओके. पावनाईचा छोटा खेळाडू याने माझ्याकडून 50 रुपये घेऊन जायचे दिले आहेत. जामसंडे यांच्याकडून त्या संघाचा एक खेळाडू आहे मयेकर याने दिले. नंतर हे सामना संपला की येऊन घेऊन जा. मला वाटतं दुसरी रेड टाकली म्हणजे आणखी 50 मिळणार, म्हणून तो आलाय. पहिल्या रेडला 50, दुसऱ्या रेडला पण 50, टोटल 100. शाबास. बघूया बघूया. शेवटची रेड आहे, शेवटची रेड, शेवटची रेड आहे. सुरेख पद्धतीने इथे आपल्याला खेळ पाहायला मिळतोय. आतापर्यंत जे सामने झाले खरोखरच सुरेख पद्धतीने आपल्याला पाहायला मिळेल. हाही सामना दोन्ही तुल्यबळ असे नडगे वर्सेस जामसंडे असे दोन्ही तुल्यबळ यांच्यामध्ये आपल्याला हा सामना तो सुद्धा पाहायला मिळेल शेवटच्या सेकंदापर्यंत, मिनिटापर्यंत निश्चितच.
तर या ठिकाणी नडगी या संघाकडून जातोय तो म्हणजे रेडर आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच राईट कॉर्नरचा प्रयत्न करतोय. संघांना एक एक निश्चितच एक पॉईंट मिळतोय, एक एक पॉईंट मिळतोय.
एका एक नंबर काय बसव.
इथे जर्सी क्रमांक 12चा हा नडगी या संघाकडून रेडर पाहायला मिळतोय. निश्चितच
येते नाही, मी पाय विचारत नाही मी माहिती.
अरे
लेफ्ट कॉर्नरचा प्रयत्न या ठिकाणी सावकाश. दोन संघादरम्यान नडगी वर्सेस जर्सी क्रमांक 9चा हा रेडर राईट कॉर्नर निश्चितच सुरेख पद्धतीने खेळी करताना दिसतोय आपल्याला. पाहिजे हा रेडर या ठिकाणी मला वाटतं
क्रॉस नाही झाली, टच झाली रे, क्रॉस नाही झाली.
तसेच आमच्या युट्यूब चॅनलचे Bala koyande इथे आपल्याला निश्चित जर्सी क्रमांक 6 हा अजून तशी फलकावरती गुणसंख्या आपल्याला पाहायला मिळत नाही. दोन्ही संघांची पण धीम्या गतीने इथे गुणसंख्या पाहायला मिळते. दोन्ही बलाढ्य संघ असल्यामुळे, तुल्यबळ संघ असल्यामुळे नडगी वर्सेस पंचकृषी जामसंडे.
माझ्या काय या आला आला, चल ए चल, खरं बोल, खरं बोल, मारला ते.
निश्चित यानंतर सामना येतो पावनाई पाटगाव वर्सेस वानवडे ब. तुम्हाला पहिला पुकार असेल वानवडे ब आणि पावनाई पाटगाव. तर जर्सी क्रमांक 3 हा रेडर आपल्याला पाहायला मिळतोय.
तर नडगिवे या संघाकडून जातोय रेडर, आपल्याला पाहायला मिळतोय ते सुरेख. मात्र या ठिकाणी निश्चित पाहायचं आहे किती पॉइंट असेल तर या इकडे रोहित मुनगेकर, टिकू टिकू या इकडे. टिकू मुनगेकर आपण कुठे असेल तर या इथे. पावनाई पाटगाव, पावनाई वांदवडी या संघाकडून, माफ करा.
विराट शर्मा आणि रोहित कोहली. विराट शर्मा.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2.
आणि जर्सी क्रमांक 1चा हा रेडर पावनाई पाटगाव संघाकडून.
घेऊ चुकताना.
या ठिकाणी निश्चितच निश्चितच दोन पाहायला मिळते. पाहायचा निश्चितच इथे लेफ्ट कॉर्नर आपल्याला पाहायला सुरेख सुरेख पकडे निश्चित या ठिकाणी रेडर बाद होताना दिसतो. इकडे पण दोन आहे का? तर पावनाई वांदवडी या संघाकडून जाताना दिसतो आपल्याला हार्दिक, जर्सी क्रमांक 7 हा रेडर लेफ्ट कॉर्नरचा निश्चित प्रयत्न करत दिसतो. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तो म्हणजे आणि ते पकड सुरेख. तर दिवेश पावनाई पाटगाव संघाकडून निश्चितच. तर या ठिकाणी मात्र राजू.
राजू धर. अरे शाबास.
तो म्हणजे पावणे पाटगाव या संघाकडून लेफ्ट कॉर्नरची चढाई.
रील बनवू नको. रील नाही रे, युट्यूब डायरेक्ट.
या ठिकाणी एमटेड पाहायला मिळते आपल्याला निश्चितच.
कबड्डीच्या स्पर्धा पाहू शकतास मोंड गावामध्ये. त्यांचे तुकराल खजिनदार, कॅशियर बंडू तुकराल आणि पैसे संपवण्याचे काम सत्यनंदन यांना दिलेलं आहे. हे भीक मारतो.
सुरेख पकड निश्चितच या ठिकाणी रेडर. निश्चितच पाटगाव हा संघ चढाईवरती होता. आता मात्र कुठेतरी वानवडे हा संघ आकारमान हाणताना दिसतोय. आपल्या संघासाठी कुठेतरी गुणांची मात्र धडपड करताना दिसतोय तो मात्र पावनाई पाटगाव, आपला पावनाई वानवडे हा संघ. तर साहिल जातोय राईट कॉर्नरने, मात्र चढाई करताना इथे निश्चितच. शेवटची मिनिटांचा काही खेळ बाकी आहे निश्चितच या सामन्यामध्ये. तर या ठिकाणी do or die पाहायला मिळते. जर्सी क्रमांक 6चा हा रेडर राईट कॉर्नरने आपल्याला खेळताना दिसतोय. Do or die निश्चित आहे, म्हणजे करो या मरो अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते त्या रेडरची. या ठिकाणी मात्र रेडर बाद होतो. या ठिकाणी पुन्हा एकदा साहिल आपल्याला खेळताना दिसतोय राईट कॉर्नरने. आणि सुपर टाकली होती ती. पावनाई वानवडीचे कोच कुठे गेले? पळाले. हो. धन्यवाद.
मोतीराम तावडे.
अरे ये बाबू, मी मारून.
चालू सामना पंचक्रोशी जामसंडे विरुद्ध श्रीराम भटवाडी 2-3 नंबर संघादरम्यान. जर्सी क्रमांक 1 एमटी रेड मारून मागे येतोय. अशी वरती जिन्यावर बसल्याने खाली यायचे आहे. सिद्ध्या खाली. यानंतर होणारा सामना जय बजरंग मोड ब विरुद्ध.